नवापूरच्या सेव्हन सी रिसॉर्टमध्ये रविवारी नेमकं काय घडलं त्याच एक व्हिडिओ समोर आला आहे. रिक्षा मागे घेताना मोरे कुटुंबांना धडक दिली. त्याचवेळी शिवसेना नेते मिलिंद मोरे आणि रिक्षा चालकाशी वाद झाला. यावेळी सुरुवातीला मोरे यांनी रिक्षा चालकाला मारहाण केल्याची दिसत आहे. मोरे कुटुंबातील अन्य सदस्यांनी देखील मारहाण केली. त्यानंतर रिक्षा चालकाने आणि अन्य लोकांनी मोरे यांना मारहाण केली आहे. जर मोरे यांनी आधी हात उचलताना उचलला नसता तर अनर्थ पुढे टळला असता, असे स्थानिकांनी सांगितले. रविवारी या मारहाणीनंतर मिलिंद मोरे यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यांचा मृत्यू झाला होता. यानंतर सेव्हन सी रिसॉर्ट जमीनदोस्त करण्यात आले होते. बुधवारी या संदर्भात रिसॉर्ट मालकांनी वसईचे आमदार हितेंद्र ठाकूर यांची भेट घेतली. Bureau report, news junction T V, Virar.